नसे मेरुमांदार हे सृष्टिलीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाला, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. या श्लोकात मेरू पर्वत, चंद्र, सूर्य, हनुमंत, बिभीषण यांच्या अमरत्वाबाबत समर्थ सांगत आहेत. या जगात सृष्टीत सगळ्या माणसांप्रमाणेच सूर्य, चंद्र, तारे, तारकांचा समूह, पर्वत, ढग, नद्या, समुद्र हे सगळं म्हणजे निसर्गच आहे. हे सगळे कोणी कसे निर्माण केले याचं उत्तरही निसर्गच असं आहे. म्हणजेच कोणीतरी निश्चित विशिष्ट शक्ती, ईश्वर सर्व ठिकाणी आहे. जसा तो तुझ्या माझ्यात आहे तसाच तो झाडे, वनस्पती, नदी, नाले, प्राणी यामध्येही आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीच या सगळ्या विश्वाच्या, जगाच्या निर्मिती, पोषण, रक्षण व संहार हे काम करतात असे आपण मानतो. हे त्रिमूर्ती म्हणजेच देव, परमेश्वर. श्रीराम हे विष्णूंचा एक अवतार मानतात. विष्णू या जगाचे पालन करतात, रक्षण करतात, म्हणजेच श्रीराम रक्षण करतात. असे हे सगळ्यांचे पालन करणारे श्रीराम आपल्या लाडक्या भक्तांचेही पालन पोषण करतात असे रामदास स्वामी सांगतात. मेरू म्हणजे पर्वत. देव आणि राक्षसांनी जेव्हा समुद्रमंथन करायचे ठरविले तेव्हा मंदार पर्वताची रवी केली आणि वासुकी नागाची दोरी केली अशी गोष्ट सांगतात. मंथन म्हणजे घुसळणे. आपल्या घरी पणजी किंवा आजी दही घुसळून ताक करते तेव्हा लोण्याचा गोळा वर येतो ना, त्याला मंथन म्हणतात. मंदार पर्वतासारखे कितीतरी डोंगर, नद्या, नाले, ओढे या जगाच्या शेवटापर्यंत राहणार आहेत. आकाशात चंद्र, सूर्य, तारे, आपले ग्रहमंडळ, त्या ग्रहमंडळातलीच आपली पृथ्वी हे सर्व कायम असणार आहे, कारण तो पण एक निसर्गाचाच एक भाग आहे. हे सगळं करणारी, त्याचं नियोजन करणारी कोणीतरी एक शक्ती आहे, तीच प्रभू श्रीराम. म्हणूनच त्याची भक्ती करा, आपले काम मनापासून करा असं समर्थांना सांगायचं आहे. आपल्या पुराणकथांमध्ये 7 चिरंजीव सांगितले आहेत. त्यापैकी हनुमंत, बिभीषण हे दोघे, यांच्या गोष्टी आपण रामायणात पाहिल्या. त्यांचे रामांवर किती प्रेम होते तेही पाहिले. चिरंजीव म्हणजे जे अमर आहेत, ज्यांना मरण नाही असे. आता ते खरंच अमर आहेत का? तर त्यांच्या गुणांमुळे ते अमर आहेत असे आपण म्हणू. कोणते त्यांचे गुण? हनुमानाची रामांवर भक्ती तर होतीच, पण ते अतिशय बुद्धिमान होते, बलशाली होते. ती ताकद आपण भरपूर व्यायाम करून मिळवायला हवी. तसंच बिभीषणाचं, सीतेवरील अन्याय अमान्य करून ते रावणाला सोडून रामांकडे आले. म्हणजे चांगलं काय वाईट काय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, म्हणून ते कायम आहेत, चिरंजीव आहेत. त्यामुळेच त्यांची नावं आपण कायम घेत राहणार असा अर्थ आहे.
आपणही श्रीरामांची अशीच भक्ती करायला हवी. आपण प्रत्येकाने आपलं काम नीट मनापासून करणं हीच भक्ती. अशा भक्तांवर परमेश्वर नेहमीच प्रसन्न असतो आणि कोणत्या तरी मार्गाने किंवा एखाद्या रूपात कठीण कठीण प्रसंगी तो त्याच्या भक्तांची मदत करतो. जय जय रघुवीर समर्थ.